आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
शेतकऱ्यांना पाणी नाही, हमी भाव नाही, शेतकऱ्यांनी केला मंत्री गिरीश महाजन यांना सवाल. शेतकऱ्यांनी केलेल्या प्रश्नांवर मंत्री गिरीश महाजनांचे मौन. धुळे येथे महापालिकेच्या वतीने पाणी पुरवठा योजनेच्या कार्यक्रमाच्या वेळी आमदार जयकुमार रावल यांचे भाषण चालू असताना एका शेतकऱ्यांनी गिरीश महाजन यांना थेट प्रश्न केला. शेतकरी म्हणाले की धुळे शहरात अक्कलपाडा हे पाणी भरपूर आहे.
परंतु पाटांना पाणी सोडत नाही, कांदा भाव नाही, कपाशीला भाव नाही अशा विविध समस्यांसंदर्भात शेतकऱ्यांनी कार्यक्रमात पालकमंत्री गिरीश महाजन यांना प्रश्न केला. परंतु गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे उत्तर दिले नाही व शेतकऱ्यांना माजी महापौर प्रदीप करपे यांनी समजूत काढून सभा मंडपाच्या बाहेर काढले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
बांधवांनो, मला पदाधिकाऱ्यांनी कल्पना दिली की आपण सकाळपासून आले, काही ठिकाणी जेवणाचं नियोजन सुरुवात केल्यामुळे हा थोडंफार लोक घाई करतात आहे. परंतु बांधवांना मी विनंती करेल की मागच्या चाळीस वर्षापासून, एक नाही दोन नाही तर चाळीस वर्षापासून आपण धुळे शहरामध्ये जे पिण्याच्या पाण्याची वाट पाहत होतो तो दिवस आज आलाय. आणि म्हणून दोन तीन तास जर आपण
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.